तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. तर नमो शेतकरीचा दुसरा हप्ता डिसेंबरच्या शेवटी मिळणार आहे. तर बरेच शेतकऱ्यांना नमोचा पहिला हप्ता मिळाला नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर शेतकऱ्यांनो जे आहे तर आता शेतकऱ्यांचा दुसरा हप्ता या चार दिवसामध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नमोचा हप्ता जमा होणार आहे. तर बरेच शेतकरी त्यामध्ये अपात्र आहेत, तर पात्र आहेत. तर त्यामध्ये जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे अकोला, वाशिम, पुणे, बीड, भंडारा, वर्धा, सांगली, रायगड, रत्नागिरी, धाराशिव, हिंगोली, कोल्हापूर, ठाणे, चंद्रपूर, सातारा, परभणी, लातूर, धुळे, नाशिक, सोलापूर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, सिंधुदुर्ग, बुलढाणा, त्यानंतर गोंदिया, जळगाव, त्याच्यानंतर यवतमाळ, नगर, नांदेड, जालना, पालघर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर. तर असे एकूण जे जिल्ह्यांमध्ये जे काही दुसरा टप्पा लवकरच जमा होईल. तर डिसेंबरच्या शेवटी शेवटी नमोचा दुसरा हप्ता जमा होणार आहे. जर तुम्हाला नमोचा पहिला हप्ता मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व नमोच्या जे काही पात्र आहेत, अपात्र आहेत, तर त्यावरची यादी अपडेट झालेली आहे. तर त्या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल तरच तुम्हाला नमोचा दुसरा हप्ता मिळणार आहे व त्यामधून बरेच शेतकरी इथं वंचित आहे. त्याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला चॅनलला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.